हॉकी क्षेत्रात आता लवकरच एका महत्त्वाच्या स्पर्धेचा लाईनअप आहे, सुलतान ऑफ जोहर कप 2025. आणि या स्पर्धेसाठीच भारताचा ज्युनियर पुरुष हॉकी संघ मलेशियाला रवाना झालाय. जगभरातले काही उत्तम ज्युनियर संघ यामध्ये सहभागी होतात आणि त्यामुळे कॉम्पिटिशन नेहमीच तगडी असते. मागच्या एडिशनमध्ये भारतानं कांस्य पदक मिळवलं होतं आणि आता या एडिशनमध्ये संघाचं लक्ष अधिक उंच आहे, अंतिम फेरी गाठून सुवर्ण पदक जिंकणं. त्यामुळे सुलतान ऑफ जोहर कप 2025 या 13व्या एडिशनमध्ये दमदार सुरुवात करायला इंडियन team सज्ज आहे. जाणून घेऊयात या स्पर्धेबद्दल आणि त्यासाठीच्या आपल्या तयारीबद्दल. पण त्याआधी तुम्ही AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून क्रीडा जगतातले इंटरेस्टिंग अपडेट्स मिळवत राहा. चला आधी जाणून घेऊयात की सुलतान ऑफ जोहर कप नक्की काय. तर सुलतान ऑफ जोहर कप ही आंतरराष्ट्रीय पुरुष अंडर 21 हॉकी स्पर्धा आहे. या स्पर्धेची सुरुवात 2011 साली झाली. ही स्पर्धा दरवर्षी मलेशियाच्या जोहर बाहरू इथे भरवली जाते. या स्पर्धेचं नाव मलेशियाचा सुलतान इब्राहिम याच्या नावावरून ठेवण्यात आलं. या स्पर्धेचा उद्देश म्हणजे युवा हॉकीपटूंना एक चांगला प्लॅटफॉर्म आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचा अनुभव मिळवून देणे. अनेक देश या स्पर्धेत आपला ब संघ किंवा युवा संघ पाठवतात, जेणेकरून ते भविष्यामध्ये वरिष्ठ संघासाठी तयार होतील. सो सिनियर कॅटेगरीमध्ये पुढे जायचं असेल तर या जोहर कप सारख्या स्पर्धा ज्युनियरसाठी खूप फायद्याच्या ठरतात. सुरुवातीला या स्पर्धेत 5 ते 6 संघ असायचे, पण आता यात 7 ते 8 देश सहभागी होतात. Australia, Great Britain, Bharat, Germany, Malaysia, Pakistan, Japan आणि न्यूझीलंड हे देश नियमितपणे सहभागी होत असतात. भारताने ही स्पर्धा 2013, 14 आणि 22 मध्ये जिंकली सुद्धा आहे. याशिवाय काही वेळेस सिल्वर मेडल आणि काही वेळेस गोल्ड मेडल सुद्धा मिळवलंय. यावर्षी काय रिझल्ट येईल याबद्दल भारतीय हॉकी क्षेत्रात उत्सुकता आहे. भारतीय संघाची तयारी. सुलतान ऑफ जोहर कप 2025 होणार आहे 11 ऑक्टोबर ते 18 ऑक्टोबर 2025 या दरम्यान मलेशियाच्या जोहर बाहरू या शहरात. आणि भारतीय संघाने या स्पर्धेसाठी बँगलोरमध्ये एकदम स्ट्रिक्टली सराव केलाय. प्रशिक्षकांच्या ट्रेनिंगसोबतच कर्णधार रोहित याच्या नेतृत्वाखाली त्यांनी स्पीड, जास्तीत जास्त गोल्स करणे, डिफेन्स आणि टीमवर्क यावर भर देऊन भरपूर प्रॅक्टिस केली आहे. कर्णधार रोहित म्हणाला, आम्ही as a team Sultan of Johor कपसाठी एकदम एक्सायटेड आहोत. एकतर ही स्पर्धा आमच्यासाठी नेहमीच स्पेशल असते, कारण इथे जगभरातल्या स्ट्रॉंगेस्ट ज्युनियर टीमशी खेळायला मिळतं आणि इथे आपण कायमच चांगला परफॉर्म केलाय, त्यामुळे आमच्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. टीममध्ये एकदम पॉझिटिव्ह वातावरण आहे आणि देशाचं नाव करण्यासाठी प्रत्येकजण मोटिवेटेड आहे. हॉकी इंडिया प्रेस रिलीजनुसार मागचे काही आठवडे संघाने खूप मेहनत घेतली आणि टीमचं लक्ष स्पष्ट आहे, प्रत्येक सामना जिंकण्याचा प्रयत्न करायचा. आपल्या संघात काही नवीन खेळाडू आहेत ज्यांचा जोश आणि खेळातील समज चांगली आहे. तसंच काही अनुभवी खेळाडूंचाही समावेश आहे जे संघाला स्टेबिलिटी देतात. स्पर्धेतले सामने. भारताचे सुलतान ऑफ जोहर कप 2025 मधील सामने पुढील प्रमाणे: 11 ऑक्टोबर ग्रेट ब्रिटन विरुद्ध, 12 ऑक्टोबर न्यूझीलंड विरुद्ध, 14 ऑक्टोबर पाकिस्तान विरुद्ध, 15 ऑक्टोबर ऑस्ट्रेलिया विरुद्ध आणि 17 ऑक्टोबर मलेशिया विरुद्ध.
या सामन्यानंतर टॉप 2 संघ अंतिम फेरीसाठी पात्र ठरतील आणि मग अंतिम सामना होईल 18 ऑक्टोबरला. Challenges and opportunity. या स्पर्धेत खेळणं हे काही सोपं काम नाही आहे, कारण भारत एक उत्तम संघ असला तरी आपल्याला काही मजबूत संघांचा सामना करावा लागणार आहे. ग्रेट ब्रिटन, ऑस्ट्रेलिया आणि पाकिस्तान हे असे 3 संघ आहेत की जे नेहमीच चांगलं परफॉर्म करतात. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध खेळताना भारताला आपलं सर्वोत्तम कामगिरी करावी लागणार आहे. संघाचे कोचेस नेहमी सांगतात की फक्त चांगलं खेळणं इनफ नाही आहे, तर आम्हाला स्ट्रॅटर्जीही ठरवावी लागते. आम्ही प्रत्येक संघाचा व्हिडिओ अभ्यासलाय, त्यामुळे आपल्या खेळाडूंना त्यांचा सामना कसा करायचा हे माहिती आहे. पण अपॉर्च्युनिटी म्हणजे या स्पर्धेतून भारतीय खेळाडूंना अनुभव मिळेल, जो भविष्यात सिनियर टीममध्ये जाण्यासाठी त्यांना उपयुक्त ठरेल. भारतासाठी ही केवळ एक स्पर्धा नसून भविष्यातल्या हॉकी स्टार्सला तयार करण्याचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. भारतीय संघाची ताकद. आपल्या या संघात भारताकडून निवडून नेलेले एकूण 18 खेळाडू आहेत. यामध्ये बचावपटू, मिडफिल्डर, फॉरवर्ड खेळाडूंचा समावेश आहे. संघाचं कोऑर्डिनेशन उत्तम आहे. आपला कॅप्टन रोहित डिफेन्स करताना जबरदस्त खेळतो. व्हाईस कॅप्टन अर्जुन हा एक वेगवान फॉरवर्ड आहे, जो फास्ट गोल करण्यासाठी कॅपेबल आहे. टीमची ताकद लक्षात घेऊन प्रशिक्षकांनी खास पेनल्टी कॉर्नर, पासिंग स्किल्स आणि डिफेन्स टेक्निकवर काम करताना भर दिलाय. त्यामुळे आता मैदानावर खेळताना आता फक्त उत्तम टीमवर्क अपेक्षित आहे. अशा प्रकारे भारतीय ज्युनियर हॉकी संघ या स्पर्धेसाठी आता पूर्णपणे सज्ज असून त्यांचा आत्मविश्वास अगदी इंटॅक्ट आहे. ही स्पर्धा फक्त मेडलसाठी नाही, तर देशासाठी आणि हॉकी खेळाडूंच्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे. आपल्या संघाला चांगलं मार्गदर्शन, अनुभव आणि युवा खेळाडूंचा जोश यांचं उत्तम कोऑर्डिनेशन मिळालेलं आहे. या स्पर्धेत चांगली कामगिरी केली तर भारताचं नाव जागतिक पातळीवर पुन्हा एकदा गाजेल. देशातल्या सगळ्या फॅन्सची नजर आता या संघावर, आपल्या उगवत्या ताऱ्यांवर आहे. त्यांच्या मेहनतीचं सार्थक व्हावं आणि सुलतान ऑफ जोहर कप 2025मध्ये भारताचा तिरंगा पुन्हा एकदा अभिमानाने फडकावा हीच अपेक्षा आहे. आपल्या दमदार भारतीय संघाला या स्पर्धेसाठी मनपूर्वक शुभेच्छा.